नमस्कार, सोशल बफरमध्ये इतिहास आपल्या भेटीला या सदरामध्ये स्वागत आहे. मी तुमची होस्ट आनंदी. आज आपण महाराष्ट्राच्या दक्षिणेला वसलेल्या सुंदर आणि संस्कृतीने नटलेल्या गोव्याच्या इतिहासाच्या प्रवासाला निघणार आहोत. पोर्तुगीजांच्या आगमनापासून ते भारताच्या स्वातंत्र्यानंतरही बराच काळ त्यांच्याच ताब्यात राहिलेल्या आणि अखेरीस स्वतंत्र झालेल्या गोव्याची ही रंजक गाथा आहे. भाग 1. पोर्तुगीजांचे आगमन, एक नवीन अध्याय. गोव्याचा प्राचीन इतिहास समृद्ध आहे. मौर्य, सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार, यादव आणि विजयनगर साम्राज्य अशा अनेक साम्राज्यांनी गोव्यावर राज्य केले. पण गोव्याच्या इतिहासाला कलाटणी मिळाली ती 15व्या शतकाच्या अखेरीस युरोपियन शक्तींच्या आगमनाने. 1498मध्ये वास्को the gamma भारतात आल्यानंतर युरोपियन व्यापाऱ्यांचे भारताकडे लक्ष वेधले गेले. पोर्तुगीजांना मसाल्यांच्या व्यापारावर आपले वर्चस्व प्रस्थापित करायचे होते. त्यांना एक असं ठिकाण हवं होतं जे त्यांच्या पूर्वेकडील व्यापाराचं केंद्र बनू शकेल. अखेरीस 1510 साली पोर्तुगीज गव्हर्नर अफोन्सो the अल्बुकर्कने विजापूरच्या आदिलशाही सुलतानाकडून गोवा जिंकून घेतले. हा गोव्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा होता. पोर्तुगीजांनी गोव्याला आपली राजधानी बनवले आणि हळूहळू त्याचा विस्तार करत गेले. त्यांनी इथं मजबूत किल्ले बांधले, चर्च उभारले आणि गोव्याला एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र बनवलं. भाग 2. पोर्तुगीज राजवट, संस्कृतींचा संगम आणि संघर्ष. पुढील 450 वर्षांहून अधिक काळ गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात राहिला. या काळात गोव्याची संस्कृती खूप बदलली. पोर्तुगीजांनी आपला धर्म, भाषा आणि जीवनशैली गोव्यावर लादण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रचार केला आणि अनेक ठिकाणी लोकांना धर्मांतर करण्यास प्रवृत्त केले. यामुळे गोव्यात अनेक सुंदर चर्च आणि कॅथेड्रल्सची निर्मिती झाली, जी आजही गोव्याच्या स्थापत्यकलेची आणि संस्कृतीची शान आहेत. से कॅथेड्रल आणि बसिलिका ऑफ बॉम जीसस ही त्याची उत्तम उदाहरणे आहेत, जिथे सेंट फ्रान्सिस झेवियरचा पार्थिव अवशेष आजही ठेवलेला आहे. पोर्तुगीज भाषा ही प्रशासकीय भाषा बनली. गोव्याच्या संगीतावर, खाद्यसंस्कृतीवर आणि अगदी स्थापत्यकलेवरही पोर्तुगीज संस्कृतीचा मोठा प्रभाव पडला. गोव्याची प्रसिद्ध फेनी आणि गोवन फिश करी यातही पोर्तुगीज प्रभावाची झलक दिसते. पण ही राजवट नेहमीच शांततेची नव्हती. पोर्तुगीजांच्या धर्मांध धोरणांमुळे स्थानिक लोकांमध्ये असंतोष होता. Goa Inquisition घटनांनी अनेक लोकांना छळ सहन करावा लागला. अनेक गोव्यातील रहिवाशांनी आपली संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी संघर्ष केला. भाग 3. स्वातंत्र्य संग्रामाची लाट आणि गोव्याची सुटका. भारताला 1947मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्रिटिशांनी भारताला सोडले, पण पोर्तुगीजांनी गोवा सोडण्यास नकार दिला. गोव्याची भूमी ही त्यांच्या साम्राज्याचा अविभाज्य भाग आहे, असा त्यांचा दावा होता. त्यामुळे स्वतंत्र भारतातही गोवा परदेशी राजवटीखालीच राहिला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गोव्यातील स्वातंत्र्यसैनिकांनी पोर्तुगीज राजवटीविरुद्ध जोरदार आंदोलन सुरू केले.
डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी 1946मध्ये गोव्यात नागरी हक्कांच्या उल्लंघनावर आवाज उचलला, ज्यामुळे स्वातंत्र्याची चळवळ अधिक तीव्र झाली. टी.बी. कुन्हा, मोहन रानडे, सुधाताई जोशी यांसारख्या अनेक स्वातंत्र्यसैनिकांनी आपल्या प्राणांची बाजी लावली. या काळात अनेक सत्याग्रह झाले, मोर्चे काढले गेले. भारत सरकारने पोर्तुगीज सरकारशी अनेक वेळा वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला, पण ते निष्फळ ठरले. आंतरराष्ट्रीय स्तरावरही भारताने गोव्याच्या स्वातंत्र्याचा मुद्दा उचलून धरला. अखेरीस दीर्घकालीन राजकीय आणि लष्करी दबावानंतर भारत सरकारने लष्करी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. या कारवाईला ऑपरेशन विजय असे नाव देण्यात आले. 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय लष्कराने गोव्यात प्रवेश केला. पोर्तुगीज सैन्याने फारसा प्रतिकार केला नाही आणि अवघ्या 2 दिवसांत 19 डिसेंबर 1961 रोजी पोर्तुगीजांनी शरणागती पत्करली. या दिवशी गोवा 450 वर्षांच्या पोर्तुगीज राजवटीतून पूर्णपणे स्वतंत्र झाला. गोव्याच्या स्वातंत्र्यानंतर त्याला सुरुवातीला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. नंतरच्या काळात गोव्याच्या विकासाला गती मिळाली. पर्यटन हा गोव्याच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार बनला. त्याचे सुंदर किनारे, ऐतिहासिक चर्च आणि मंदिरे आणि येथील खास संस्कृती जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन इतिहासाच्या प्रवासाला. तोपर्यंत इतिहास जाणून घेत रहा. धन्यवाद.